तर नमस्कार मित्रांनो, आता तयार झालेलो आपल्या कॉलेजला जायला. आज होता आपल्या कॉलेजचा Induction Day two. तर आता इथं मित्राची वाट बघत थांबलेलो आपल्या सर्कलला. मग बोललो थोड्याच वेळात येईल. मग तो आला आपला तिघंजण. मग आम्ही बसलो गाडीवरती न गेलो आपल्या नेहमीप्रमाणेच्या पार्किंगला, आपल्या स्टेशनजवळ. इथं आपण पोचलेलो आता आपल्या पार्किंगला. इथं गाडी वगैरे लावली. मयूर बोलतो की तुम्ही उतरा, मी येतोच गाडी लावून. मग आम्ही उतरलो. मग मयूरभाई आपला गेला गाडी लावायला. मग चालत चालत गेलो पुढं तिकीट बिकीट काढायसाठी. मग मयूरभाई पण इथं आलेला. तेवढ्यात मग जाता जाता मयूरभाई बोलतो आपला, याला चढता नाहीत बोलतो गाईस. बिचारा काल बिचारा काल अटकून गेलेला उतरता उतरता, उतरायला जागाच नाही भेटली. मग पोचलो आपल्या फायनली कल्याण स्टेशनला. मग नेहमीप्रमाणे आपले नऊ सातची लोकल आपल्याला इथं भेटलेली. रोजपेक्षा तर गर्दी आज काही भेटली नाही आम्हाला, कमी होती गर्दी. सुखरूप आम्ही ठाण्याला स्टेशनला पोचलो. तर आपल्या दोन मित्रांसाठी आता पुढे थांबूया, ते येतात खडवलीवरनं. मग ते आपण बघू शकतो तिथं ॲड झालेले. मग चालत चालत आपण निघालो होतो आपल्या कॉलेजला जायला. तर काही जास्त लांब नाही आमचं कॉलेज, एकदम पाच मिनिटांच्या आत अंतरावरती आहे स्टेशनपासून. एकदम मस्त आहे वाटला. दोन दिवस तर चांगले गेले. आता बघूया, आता इथं सुरुवात आहे. तेवढ्यात पोचलेलो आपण आपल्या कॉलेजला गेटजवळ. गेटच्या एंट्रीपासूनच क्रिश भाईचा नाद नाही, एकदम फुल स्टाईल बिल एकदम सेट करतं न निघत होतं वरती. चला आता जाऊया वरती, बघूया प्रोग्राम वगैरे चालू झाला आहे का नाही आपला. आपण तर प्रत्येक प्रोग्राम असो का लेक्चर असो, सेमिनारला प्रत्येक वेळेस आपण बिफोर टाईमच असतो. तर आता बघूया, एंट्री करूयात. काय प्रोग्राम तो वाटत नाही स्टार्ट झालेला आहे बघून तरी. तर नाही घ्यायचं, अजून प्रोग्राम आपला स्टार्ट नव्हता झाला. मी तर गेलो, आपली सीट वगैरे घेतली. बघा भावेशभाई कसा हसतो बघा. तर आता बसलो वगैरे आपल्या सीटवरती. मग आपला राष्ट्रगीत वगैरे झालेला. मग आपण आपल्या आपल्या सीटवरती बसून घेतला. तेवढ्यात आपल्या स्टेशन वनला आपल्या इथं मॅनली चालू केलेला.
It is exactly time value of money. या एक रुपए की वैल्यू जो टेन इयर्स बैक.
सेशन वन झाला, मग निघालो होतो. आपल्या ब्रेक झालेला, आपला ब्रेकचा टाईम दोन तासानंतर आपला सेशन वन झालेला. मग तेवढ्यात आता लिफ्टने अजून खाली गेलो आपल्या कॉलेजच्या. बघतो तर इथं पाऊस चालू होता म्हणून परत वरती आलो. भावे भाईचा तर नादच नाही, भाईचं काही वेगळाच चालू होता. दुसरी पोरं बघा काय करतात, भाईचा एकदम वेगळाच नाही का, दुसऱ्याच दुनियेत हरवलेला आपला भाई. तर बघा प्रेम भाई बेश करतो आपल्याला. क्रिश भाई तर एकदम फुल स्टाईलमध्ये बसलेला. तर आता आपलं ह्या भाई बोलतो की यांचा तर नादच नाही बोलतो क्रिश भाईचा. मग याचं गाणं चालू झालं आपल्या सेशन टूला. बघू शकतो याचा सॉन्ग एकदम तेलुगूमध्ये गाय केलेला भाईने, खतरनाक एकदम मस्त.
సామజవర గమనా నన్ను చూసి ఆగగలనా, మనసు మీద వయసుకున్న అదుపు చెప్పతగునా. సామజవర గమనా నన్ను చూసి ఆగగలనా, మనసు మీద వయసుకున్న అదుపు చెప్పతగునా. నీ కలని పటపు వగలనవి చూడే నాసలు, ఆగి పులన లాటకు వెలవు దోరే దాసలు. మల్లల మాసమా మంజుల హాసమా, ప్రతి మలుపులోనే ఎదురుపడిన వన్నెల వనమా, విరిసిన కొంచెమా వెలుల ప్రపంచమా, ఎన్నెన్ని మన్న చిన్నలెంత
घूट भी तो लूं, अभी तो कुछ कहा नहीं, अभी तो अभी तो अभी अभी तो आए हो, बहार बन के छाए हो, हवा जरा महक तो ले, नजर जरा बहक तो ले, ये शाम ढल तो।
तू दिल तू जान मेरी, मैं तैनू समझावां की ना तेरे बिना लगदा जी। मेरे दिल ने चुन लिया ने तेरे दिल दिया राहां, तू जो मेरे।
सो एवरीबॉडी नो कि आज सुबह um, हमें एक साइबर सिक्योरिटी के बारे में सेशन uh, मिला था. सो this this hacker के पीछे कौन है, we never know. And इधर एक वार्निंग साइन है, उसमें लिखा है be safe and some slogan. And thank you.
डुलत आला सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, उद्या त्याच्या.
तेवढ्यात आपला प्रोग्राम वगैरे झालेला आणि मॅम बोलली ज्याला जी जो जिमला जातो त्यांनी इकडे या ना पुशअप मारत घ्या. तर बाई सगळ्यांनी पुशअप मारत घेतलेले. जो जिंकेल त्याला काय भेटणार नव्हता, पण सगळ्यांनी घेतला पार्टिसिपेट. मग आपण लास्टला आलो आपल्या सेशनच्या.
तर आपला आता प्रोग्राम पण झालेला सेशन वन सेशन टू खूप मस्त आज एन्जॉय केला गाईज. आता निघालो होतो घरी जायला. तर यांचे तुम्हाला डान्स आर्ट्स वगैरे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता जाऊया आपल्या घरी. तेवढ्यात बाईचा काही विषय नादच नाही, बाई एकदम दोघी जणं बघा पळत पळत गेले. यांचा विषय काही वेगळाच चालू होता गाईज, सांगतो मी तुम्हाला नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच. तर चला आता गाईज जातो डायरेक्ट स्ट्रेट आपल्या स्टेशनला. पोचलो होतो आपण आता इथं आपल्या ठाणे स्टेशनला. मग आपला प्रेम बाई कसं कॅमेऱ्यामध्ये बघतं. आता पकडली आपली लोकल. आज आम्हाला जाताना पण गर्दी नाही भेटली, एकदम मस्त आजचा दिवस एकदम भारी होता वाटतं गाईज. दोघी साईडून गर्दी नाही भेटली, आरामात आम्ही गेलो. फायनली आज आता पोचलेलो आपण कल्याण स्टेशनला गाईज. आज पण आम्ही रस्ता चुकलो बोलल्या बोलल्यामध्ये. तर गाईज आता मी तर जाईल माझ्या टेस्टला, क्लासमध्ये टेस्ट आहे माझी आज. आपले मित्र जातील घरी. तर चला गाईज आता मी आलो आहे आपल्या क्लासला, टेस्ट वगैरे देतो मग जातो घरी. तर बघूया आता कोणी आलं आहे का नाही आपल्या क्लासमध्ये. तर ब- आले होते चार पाच पोरं. थोड्यात मॅमला बोललो, मॅम लवकर पेपर द्या. मग मी टेस्ट वगैरे दिली ना लवकर निघालो आपल्या घरी जायला. तेवढं वाजले होते आपले साडेआठ. सकाळच्या आठला निघलेलो, सकाळ संध्याकाळचे साडेआठला जातो आहे घरी. आता फायनली मी पोचलेलो आपल्या घराजवळ खडकपाडा सर्कलला. तर गाईज आज होता आपला कॉलेजचा Induction Day Two. अजून तर कॉलेज रेग्युलर चालू व्हायचं बाकी आहे. तर चला पुन्हा एकदा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल. तर चला गाईज बाय बाय.